स्वीप अंतर्गत मतदारांपर्यंत पोहोचून मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी अनेक उपक्रम जिल्हा प्रशासन, जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय आणि सगळे आपले स्वीपचे नोडल अधिकारी यांच्यामार्फत सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशनकडनं आपल्याला ही LED van जी आलेली आहे त्याचा आपण जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे वापर करणार आहे. विशेषतः ज्या ठिकाणी कमी मतदान झालेलं आहे मागच्या निवडणुकांमध्ये, अशी ठिकाणं निवडून त्या ठिकाणी हे वाहन जाईल आणि आपल्या LED स्क्रीनच्याद्वारे जनजागृती करेल. मतदारांना ऑडिओ व्हिज्युअलचा वापर करून त्यांना आवडेल अशा पद्धतीनं मतदानाचा संदेश देणं हे या व्हॅनचं उद्दिष्ट आहे. आणि मला असं निश्चितपणे वाटतं की या व्हॅनच्या वापरामुळे अजून चांगल्या प्रकारे जनजागृती होईल व आपला मतदानाचा टक्का वाढायला सुरुवात होईल आणि 20 नोव्हेंबरला आपले सर्व जिल्ह्यातले मतदार हे मतदानासाठी निश्चितपणे येतील. स्वीप अंतर्गत मतदारांपर्यंत पोहोचून मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी अनेक उपक्रम जिल्हा प्रशासन, जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय आणि सगळे आपले स्वीपचे नोडल अधिकारी यांच्यामार्फत सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशनकडनं आपल्याला ही LED van जी आलेली आहे त्याचा आपण जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे वापर करणार आहे. विशेषतः ज्या ठिकाणी कमी मतदान झालेलं आहे मागच्या निवडणुकांमध्ये, अशी ठिकाणं निवडून त्या ठिकाणी हे वाहन जाईल आणि आपल्या LED स्क्रीनच्याद्वारे जनजागृती करेल. मतदारांना ऑडिओ व्हिज्युअलचा वापर करून त्यांना आवडेल अशा पद्धतीनं मतदानाचा संदेश देणं हे या व्हॅनचं उद्दिष्ट आहे. आणि मला असं निश्चितपणे वाटतं की या व्हॅनच्या वापरामुळे अजून चांगल्या प्रकारे जनजागृती होईल व आपला मतदानाचा टक्का वाढायला सुरुवात होईल आणि 20 नोव्हेंबरला आपले सर्व जिल्ह्यातले मतदार हे मतदानासाठी निश्चितपणे येतील.